व्हिडिओ काढायला लागली तर ते गॅलरी फुल होऊन गेली, व्हिडिओ बी ठिकाणावर राहून गेला. आणि भेंडी आणली वीस रुपये पावशेर. भेंडी महाग आहे, भेंडी वीस रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर भेंडी. वाटाणे चाळीस रुपयाला अर्धा किलो हा, पण वाटाणे चाळीस रुपयाची अर्धा किलो आहे. त्याच्यानंतर मेथीची भाजी आणली, मेथीची भाजी दहा रुपयाला जुडी. लाल कोरची भाजी, लाल कोरची दहा रुपयाला जुडी मेथीची भाजी. त्याच्यानंतर टमॅटो आणले, टमाटर वीस रुपयाला किलो. किती? वीस रुपयाला किलो टमाटे. असा हा भाजीपाला आणलेला आहे छान मस्तपैकी. आता अजून मला गावाला जायचं ना, मग मुलीच्या गावाला, तेव्हा तिला पण भाजीपाला घेऊन जावं लागेल. ब नवा बटाटा आणला, नवा बटाटा. हा बटाटा तीस रुपये किलो आहे. किती? तीस रुपये किलो नवा बटाटा. बट टमाटे कसं, जे वस्तू स्वस्त राहिली ना थोडी जास्त घेऊन यायची, दोन दिवसांनी परत भाव वाढून जातो, परत भाजीपाल्याचा भाव वाढून जातो दोन दिवसानंतर. त्याच्यामुळे जी स्वस्त दिसली ना जास्त घेऊन घ्यायची, कडक पाहून घ्यायची, कडक. मग मी डायरेक्ट दीड किलो आणले. किती आणले? दीड किलो, तीस रुपयाची. टमाटा मस्त आहे, अजून गावरान टमाटा आहे गोलमधला. त्याच्यानंतर छोटे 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 बटाटे आणले. याला हे करून सनी आपण ते नाही का उकडून घ्यायची, शिजवून घ्यायची मस्त छान, आणि त्याला असे बारीक दोन कापा करायच्या, चटणीमध्ये मस्त ब हे करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचे आणि पोंग्याबरोबर खायचे, एकदम भारी लागतात पोंग्याबरोबर खाल्ल्याने. टमाटे झाले, वाटाणे झाले, त्यानंतर आता बटाटे. हा भाजीपाला आला तरी दोन दोनशे तीनशे रुपयाचा असेल तो, तीनशे रुपयाचा आहे, खाऊ धरून सनी तीनशे रुपयाचा असेल. महिना अखेर आली, आता पैसा नाही जवळ, जेवढा होता चार पाचशे रुपये बाजारात खर्च करून आली. हा फरसाण आहे मस्त छान फरसाण, शेवचुडा. त्याला यांना काय करायचं माहिती आहे का, कॅरी बॅगामध्ये भरून ठेवायच्या सगळ्या वस्तू आहे ना, कॅरी बॅगामध्ये भरून ठेवायच्या, तशी तशी चांगलं राहतात ती. कॅरी बॅगामध्ये भरलं ना तर दोन चार दिवस त्याला वांदे नाही, फ्रीजमध्ये ठेवायची कॅरी बॅगामध्ये भरून. भेंडी थोडी महाग होती, ती भरलेली भेंडी करायची ना आपल्याला, म्हणून मोठी साईजची आणली ती.
छान अशी मस्तपैकी ब कॅरी बॅगमध्ये ठेवायच्या आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे ते. आम्ही काय करतो, किराणा येतो ना आमच्याकडे, किराणा किराणामध्ये मग आम्ही असे भरून भरून ठेवून देतो. पिशव्या अशा गोळा करून ठेवतो याच्यामध्ये, फेकत नाही त्या पिशव्यांना. त्या पिशव्या आपल्याला केव्हा पण कामात पडतात. हे बघा, बघितलं ना, असं भरून ठेवलं ना पिशवीमध्ये, मग टेन्शन नाही राहत. फक्त बटाटा फ्रीजमध्ये ठेवायचा, बटाटा फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. फ्रीजचं नाही सांगितलं, बटाटा फ्रीजमध्ये ठेवायला नाही सांगितलं आहे. आता हे वाटाण्याची शेंगा आहे, वाटाण्याच्यात भरू कॅरी बॅगमध्ये.